नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Amit_bhosale_patil. ज्या शेतकऱ्यांनी आपल्याकडून बियाणं घेतलं नाही त्या शेतकऱ्यांचे भरपूर फोन येत आहेत. जास्त करून धाराशिव तालुक्यातले, धाराशिव जिल्ह्यातले फोन येत आहेत की साहेब कोथिंबीर व पावसामुळे करप्या पडत आहे. तर साहेब सगळ्यांना शेतकऱ्यांना विनंती आहे की बियाण्यावर असतं करप्या रोग, कुठलीही फवारणी करा तुम्ही, करपा हा रोग आटोक्यात येत नसतो. बियाणं चांगलं असेल तर करपा रोग पडत नाही. आमच्याकडे पण भरपूर पाऊस झाला लातूरला. हे बघा, कुठल्याच प्रकारचा काहीच रोग नाही, कुठला इफेक्ट नाही कोथिंबीरवर. हे बघा, पूर्ण आत्ताच पाऊस पडलेला आहे, पानावर सुद्धा पाणी आहे का, तरी पण कुठल्याच प्रकारचा रोग पडत नाही. आम्ही गॅरंटीचं बियाणं देतो, 100% उगम क्षमता देतो. आणि हे बघा क्वालिटी, फक्त एक फवारणी घेतलेली आहे, आपण मागल्या व्हिडिओमध्ये सांगितले, दुसरी फवारणी आपण कॅन्सल केलेली आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारचं रोग तर आम्ही पडणारच नाही, गॅरंटी देतो, पण जास्त फवारणी सुद्धा करणार नाही. काय काय शेतकरी 3-3 4-4 5-5 फवारणी करतायत, काहीच उपयोगाचं नाही. बियाणं जर तुम्ही चांगलं घेतलं असेल तर कोथिंबीरला काहीच होणार नाही. त्यामुळे ज्याला कोणाला बियाणं लागणार आहे त्याने आमचं बियाणं घ्या, 100% खात्रीशीर बियाणं आपण देऊ शेतकऱ्यांना. हे बघा कोथिंबीरचा प्लॉट, भरपूर पाऊस झालेला आहे, सकाळी पाऊस झालेला आहे, काल पाऊस झालेला आहे, आज एक तासाभरापूर्वी पाऊस झालेला आहे, तरी पण कोथिंबीरला कुठल्याच प्रकारचा रोग नाही, इफेक्ट पडणार नाही, याची आम्ही खात्री देतो. धन्यवाद.